new trend के हिसाब से आया है साउथ स्टाइल में.
ओके.
स्टार्टिंग रेंज आपको 1000 से स्टार्टिंग रेंज आएगा ये साउथ कॉटन में आपको स्टिच में. ये कलेक्शन स्टार्टिंग कलेक्शन आपको साउथ स्टाइल से आपको अभी न्यू ट्रेंड में मिलेगा. इसके अलावा और भी फैंसी वेराइटीज़ आपके पास है अवेलेबल. I mean दिखा देता हूँ मैं इसका कलेक्शन कंप्लीट. 1650 स्टार्टिंग है, I mean MRP rate है, इसमें भी आपको होलसेल रेट के हिसाब से डिस्काउंट हो जाएगा.
1650 पासून स्टार्टिंग आहे बघा. सेमी स्टिच घागरा आहे, साऊथ इंडियन पॅटर्न. याच्यामध्ये आपल्याला कलर मिळतील ना?
कलर भेटेल आपल्याला 8 ते 10 कलर आहे.
ओके. 8 ते 10 कलर आहे.
हां, 8 ते 10 कलर.
ओके.
यामध्ये आपल्याला
रेडी कलेक्शन change
नेटमध्ये. हां.
हा नेटमध्ये आहे.
Wow.
semi festivals fancy looks में नेट कलेक्शन आएगा, सेमी स्टिच है.
ओके.
यामध्ये पण कलर भेटतील ना?
त्याच्यात पण कलर आहे. दुपट्टा फुल
आणि हा दुपट्टा.
दुपट्टा.
कलेक्शन 50 कलर भेटेल आपल्याला.
हे 50 कलर आहेत नेटमध्ये.
50 कलर आहे.
हो.
हा कम्प्लीट सेक्शन आहे, घागऱ्याचे सेक्शन आहे.
ओके. बघा, या घागऱ्यामध्ये नेटमध्ये तुम्हाला 50 कलर मिळणार आहेत.
हा ब्रायडल लुकमध्ये फॅन्सी व्हरायटी.
ओके. वाव,
हा नवीन आलेला पॅटर्न, नवीन ट्रेंड. हा पहा, कम्प्लिटली पेस्टल कलर्स ट्रेंड आहे.
खूप सुंदर आहे. पूर्ण वर्क आहे बघा, हेवी वर्क आहे याला, डायमंड वर्क.
डायमंड्स वर्क आहे आणि हा सोड मोठी साईज भेटेल आपल्याला, फ्री साईज स्टँडर्ड.
दुपट्टा पण मोठा आहे बघा लेंथला.
आणि हा चोलीमध्ये
वेल्वेट आहे का हे? नाही ना?
नाही, ऑर्गन्झा
ओके, ऑर्गेन्झामध्ये.
ऑर्गेन्झा.
हां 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 हां
नवीन ट्रेंड आलेला आहे ना आता ऑर्गन्झामध्ये. बॅक अँड फ्रंट दुल्हन पॅटर्न.
ऑर्गेन्झामध्ये आहे हा. आता आपण दुल्हन पॅटर्न पाहू. पहा,
दुल्हनमध्ये पण आपल्याला 5 ते स्टार्टिंग आहे, 25,000 पर्यंत आहे आपल्याला.
हां. वाव, हे वेल्वेटमध्ये असतात ना?
हा वेल्वेटमध्ये आहे, हेवी वर्क
वेल्वेटमध्ये. ओके. म्हणजे रजवाडी डिझाईन आहे का त्याच्यावरती अशी ब्रायडलमध्ये?
ब्रायडल.
हो, खूप सुंदर आहे.
हा तुम्हाला लावून दाखवतो. मध्ये बी कॉन्ट्रास्ट आहे ना.
हां.
हे पहा, खूप सुंदर आहे.
वाव,
आणि हा ब्लाऊज
ब्लाऊज पण पूर्ण वर्क केलेलं आहे बघा, हेवी Work आहे, खूपच सुंदर.
Back front heavy work. हा 15,000चे पीस आहे.
15,000. ओके
त्याच्यात जे डिस्काउंट भेटेल ते वेगळं.
ओके, डिस्काउंट पण मिळणार आहे बघा आपल्याला इथे.
वेगळं, हा, ते पण होलसेल रेटमध्ये आपल्याला, रिझनेबल रेटमध्ये.
हां, रिजनेबल रेट
हा 15,000.
मल्टी कॉम्बिनेशनमध्ये हा पण दाखवूया.
ह्याच्यावर डिस्काउंट.
टू शेडमध्ये बघा,
हा कलर कॉम्बिनेशनमध्ये वेगळा ब्रायडल लुक्स आणि लाईट वेट येणार, एकदम लाईट
लाईट वेट आहे.
कली पॅटर्न.
कोणता पॅटर्न?
हा स्टँडर्ड साईजमध्ये दुपट्टा, फुल साईज
हां,
आणि हा ब्लाऊज.
आणि हा ब्लाऊज बॅक फ्रंट वर्क.
ब्लाऊज वेल्वेटमध्ये.
बॅक आणि फ्रंट दोन्ही आहे. याची रेंज
हा 5,000चे, 5,500.
5. ओके,
5,500. हा नेटमध्ये आहे.
हा नेटमध्ये bridal fancy variety.
Fancy wear आहे.
ह्याच्यात पण आपल्याला कलेक्शन भेटेल, कलर कॉम्बिनेशन, वर्क वेगवेगळं भेटेल आपल्याला.
पूर्ण भेटेल. ओके,
हा चोले
आहे.
आणि हा बॅक अँड फ्रंट वर्क आणि हा हेवी दुपट्टा पण भेटेल.
याची काय रेंज जाते?
18,000.
18,000चा. सोबत.
हा मस्टर्ड कॉम्बिनेशनमध्ये दोन दुपट्टे आलेले जे आता नवीन.
वा, वेगळा आहे बघा थोडासा.
अच्छा,
ह्याच्यात कॉम्बिनेशन डबल भेटेल आपल्याला, नेट दुपट्टा आणि हा वेल्वेटचा.
डबल कॉम्बिनेशन मध्ये आहे.
हा डबल दुपट्टा.
त्याला आपण नेटवाला
नेट पण दाखवतो तुम्हाला,
हां,
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आणि सिमिलर
ओके,
डायमंड वर्कमध्ये कट वर्क दिलेलं आहे.
कट वर्क आहे ना. मग याच्यावरती तुम्हाला दोन दुपट्टे मिळणार आहेत, एक नेट आणि वेल्वेट.
साईज मोठी येणार दुपट्टे.
हां, फ्री साईज आहे पूर्ण. हां, काय रेंज याची?
हा छोटी. हा आपल्याला रेंज MRP लिहिलेले आहे 11,240.
ओके, याच्यावरती पण तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे.
ह्याच्यात पण डिस्काउंट भेटेल आपल्याला. हा
पूर्ण वेल्वेट आहे.
न्यू करा.
हां, ओके,
सेम रेंजमध्ये स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडं, म्हणजे 1000पर्यंत स्टार्ट आहे सिल्कमध्ये.
1000 पासून सिल्कमध्ये.
हां, सिल्क
बरं, वाव.
हा पण सेमी स्टिचच भेटेल आपल्याला, शिवायला लागतं.
हां हां हां, तुमच्या साईजनुसार तुम्ही ते स्टिच करून घेऊ शकता. हे तुम्हाला आता सेमी सिल्कमध्ये इथे मिळणार आहे. याच्यावरती पण नेटची ओढणी आहे बघा. वाव.
आणि ह्याच्याबरोबर चोली पण येणार तुम्हाला, सिमिलर कलर कॉम्बिनेशन पण भेटेल आणि कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन पण, दोन्ही पण आहे आपल्याला.
चोली भेट कॉन्ट्रास्टमध्ये पण दोन्ही पण. ओके, हे बघा सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट असे दोन्हीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. हां,
रेडीमेडमध्ये आपल्याला क्रॉप टाईप स्टाईल घागरा हवेत तर हा ह्याच्यात पण लई व्हरायटी आहे रेडीमेड पण आहे.
ओके. अच्छा, रेडीमेड आहेत बघा हे घागरे. हां,
कोणता प्रकार आहे?
घागरा रेडीमेडमध्ये
अच्छा, हा रेडीमेड घागरा आहे.
हां हां 2500 MRP rate आहे.
अच्छा, MRP.
Diamond work आहे.
ह्याच्यावर पण डिस्काउंट भेटेल.
त्याच्यावर पण डिस्काउंट मिळणार आहे बघा. रेडीमेड आणि 2500 रुपयेपासून त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. संपूर्ण ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे.
कलर्स दुल्हन साडी आहे, रेड स्पेशल, Rani red and maroon
दुल्हन, हां, स्पेशल. okay, पूर्ण स्टिच आहे ना तो?
सेमी.
सेमीच आहे का? ओके.
हा ब्रायडलसाठी आहे पहा घागरा.
वाव, खूपच युनिक असा पॅटर्न बघायला मिळालाय बघा आपल्याला. खूपच सुंदर आहे व्हरायटी.
ह्याच्यातलं पण बरं व्हरायटी आपल्याला भेटेल. वर्क आहे, कॉम्बिनेशन्स आहे.
वा, याच्यावरचं तुम्ही वर्क पण बघा किती सुंदर आहे. एकदम नाजूक वर्क केलेलं आहे याच्यावरती. चोली याच्यावरती तो पण डिझायनर आहे बघा.
बॅक आणि फ्रंट विथ स्लीव्स,
वाव, खूपच छान आहे.
स्टँडर्ड साईजमध्ये
दुपट्टा. वाव, याची काय आहे दादा प्राइस?
लाईट बॉर्डर वर्क पण येणार तुम्हाला.
हां, याला
ह्याची प्राइस काय आहे?
हा तुम्हाला MRP rate आहे 17,000ची MRP आहे.
ओके. बघा 17,000 मध्ये इतका सुंदर डिस्काउंट मिळेल.
त्याच्यात डिस्काउंट पण भेटेल आपल्याला.
ब्रायडल लेहंगा मिळतो आपल्याला 17,000 भेटेल.
प्रत्येक व्हेरायटीत आपल्याला डिस्काउंट भेटेल प्रत्येक.
हां, हो
हां, होलसेल बाबत भेटेल. रिटेल पण आहे, पण आमचे जे आहे होलसेलच देतो जास्त.
देतो.
नाही, चांगलं आहे.
तिरंग्याची ओढणी येते वाटतं.
हे बघ इथे ओढणी.
व्हाईट. वाव,
फ्लोरल कलर, लहरिया स्टाईल,
थोडस वेगळा. हा, लहरिया पॅटर्न आहे बघा व्हाईट मध्ये. खूप छान त्याच्यावरती पण वर्क केलेला आहे. सेमी स्टिच घागरा आहे हा.
एकदम लाईट वेट आहे.
ऑल फंक्शनला तुम्ही हा यूज करू शकता बघा. दुपट्टा पण फ्री साईज मध्ये आहे, नेट मध्ये.
हा चोली बॅक
ब्लाऊज आहे, चोली. हा,
त्याची काय प्राइस आहे?
स्वस्त आहे.
2500.
वाव,
2500चा हा घागरा आहे.
इथे पाहू शकता तुम्हाला घागऱ्यामध्ये खूप सारे कलर मिळणार आहेत.
हा एक वेगळा दाखवतो मस्त इंग्लिश कलरमध्ये, हा पण मस्त आहे.
हां, भरपूर कलेक्शन आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा या शॉपला. MRP वरती सुद्धा तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे होलसेल रेटमध्ये. खूप छान छान आपण कलेक्शन इथे घागऱ्यामध्ये बघितलेलं आहे. स्टिच आणि सेमी स्टिच असे दोन्हीमध्ये आपण कव्हर केलेलं आहे. खूप प्रकार आहेत दुल्हनमध्ये पण, ब्रायडलमधले लेहंगे. वाव, हा कलर खूप सुंदर आहे बघा, light lavender colour आहे बघा.
Lavender light,
वाव,
भरपूर व्हेरायटी आहे आपल्याकडे याच्यात.
खूपच छान आहे बघा. त्याचं कॉम्बिनेशन पण किती सुंदर त्याच्यावरती दिलेलं आहे. लाईट लव्हेंडरमध्ये पिंक आणि थोडंसं व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे.
प्रत्येक क्वालिटीमध्ये आपल्याला कलर कॉम्बिनेशन भेटेल, एक एक दोन दोन कलर भेटेल.
भेटेल. हां, वाव. The price
26 26.
26. वा,
2600ला पडणार आहे. 2600 आहे ना?
हा
ए
हा फॅन्सी व्हेरायटीमध्ये आपल्याला लाईट वेट दाखवायला लागलो मी तुम्हाला.
ओके, हे 2600 मध्ये हा सुंदर पीस मिळतोय बघा तुम्हाला. खूपच छान असा हा आहे घागरा. वाव कलेक्शन आहे एकदम.
माझ्या वेळेस मिळून घ्या.
हे आपलं New Bharatचं दुकान आहे मेन मार्केटमध्ये, या विजिट करा. पिंपरीला आहे आपलं दुकान, विजिट करा. आप रिजनेबल रेटला भेटेल आपल्याला. आपने पूरा घाघरा कलेक्शंस देख लिए. यहाँ के अपोजिट को पूरा रेडीमेड इंडो वेस्टर्न लुक्स मिलेंगे और यहाँ पे dress materials left hand side. अभी थोड़ा अंदर साइड में आप आइए, एंट्रेंस में. हाँ, ये Indo western special men's wear, ladies blazers, pants and men's wear totally.
Okay, पूर्ण जेंट्स कलेक्शन आहे बघा इथे.
Indo westerns,
तुम्हाला एकाच शॉपमध्ये संपूर्ण फॅमिलीचं शॉपिंग करता येणार आहे. खूप सारं तुम्हाला कलेक्शन इथे दिसतंय.
blazers, Modi jackets, sherwanis, kurtas, pyjamas.
sherwani, White कुर्तेज पण बरीच डिमांड असते व्हाईट कुर्त्याची. हे बघा, त्याच्यामध्ये ऑल साईज मिळतील तुम्हाला. त्यानंतर हे ब्लेझर्स आहेत, जेंट्ससाठी पण भरपूर कलेक्शन आहे.
असं आहे. एक सॅम्पल दाखवतो तुम्हाला ब्लेझर्समध्ये.
हां, वाव.
ह्याच्यातलं आम्हाला आमच्याकडं म्हणजे बेसिक स्टार्टिंग.
ओके. याच्यातले पण सगळे कलर मिळतील ना, म्हणजे जसे?
हा, 1500 पर्यंत स्टार्ट आहे आपल्याकडं.
ओके, 1500 पासून.
स्टार्टिंग रेंज आहे ब्लेझरमध्ये.
याच्यावरती पण काय आपल्याला डिस्काउंट मिळतो की?
नाही, स्टार्टिंग रेंज सांगतो.
स्टार्टिंग रेंजच आहे 15, डिस्काउंट मिळतो ना?
जे MRP आहे त्याच्यात आपल्याला डिस्काउंट भेटेल. हां, तसं भेटेल.
हां, ओके. MRP रेटवरती तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे याच्यावरती सुद्धा. वाव, एकदम असं रजवाडी डिझाईन आहे बघा त्याच्यावरती, खूपच सुंदर आहे.
इंडस्ट्रियल
ये मुर्गी फिर मेरे फोटो जाएगा तो
वाव, रजवाडी.
रजवाडी.
याची किती जाते प्राइस?
नीचे हटाना है ये.
खूप सुंदर आहे बघा हा प्राइस.
रोज नाही लालू यार.
एकोणीस.
हे मॉडेलच्या पण काढा.
<laughs> Wow, okay.
Fancy pastel colour.
Colour पण किती सुंदर आहे बघा, एकदम फ्रेश कलर आहे. हे बघा, अशामध्ये हे ब्लेझर्स आहेत बघा, दादांनी घातलेला आहे ब्लेझर ब्लॅक मध्ये ना, ब्लॅक मध्ये. वाव,
हा नवीन मध्ये आलेलं आहे लहरिया.
लेहरिया पॅटर्न.
शकता. ह्याच्यात आपल्याला कमीत कमी आपल्याला 12 कलर भेटेल ह्याच्यात सिंगल पॅटर्न मध्ये.
याच्यामध्ये 12. ओके, या पॅटर्न मध्ये 12 कलर.
या पॅटर्न मध्ये सिमिलर डार्क लाईट पेस्टल्स वेगवेगळे कलर आहे.
ओके, सिमिलर. हा, जसे हवे तसे शेड मध्ये. किती छान डिझाईन आहे बघा त्याच्यावरती. जेंट्ससाठी पण भरपूर कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळालेलं आहे.
जोधपुरी मोदी जॅकेट.
ओके, दोन्ही मिळेल.
त्याच्यातलं दोन्ही पॅटर्न भेटेल आपल्याला.
अच्छा, वाव.
हा कुर्ता पजामामध्ये कम्प्लीट सेट आहे ना, मोदी जॅकेट शॉर्ट.
ओके, हा
हा सेट दाखवतो. हा कुर्ता, ओके, कुर्ता विथ जॅकेट मोदी.
कुर्ता. ओके, कुर्ता आणि वरती त्याचा जॅकेट आहे, ते मोदी जॅकेट. वाव, खूप छान आहे. त्याच्यावरती पण असं टिकली वर्क केलेलं आहे बघा, खूप सुंदर आहे.
आणि ह्याच्यातलं आपल्याला डबल कॉम्बिनेशन पण भेटेल, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन,
डबल मध्ये, हा, म्हणजे सेम नको असेल तर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मिळेल.
कॉन्ट्रास्ट पण भेटेल. आणि हा चुडीदार बॉटम
चुडीदार. ओके, हा, हे बघा, तुम्हाला याच्यात सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट असे दोन्हीमध्ये मिळणार आहे.
ह्याच्या बरोबर
भरपूर याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटी आणि कलर मिळणार.
कलर कॉम्बिनेशन लई भेटेल.
आणि ही डिझाईन पण वेगळी पाहिजे असेल तर मिळेल ना याच्यावरती डिझाईन मिळेल ना?
हा, वेगवेगळेच डिझाईन भेटेल ना आपल्याला. हा,
वाव,
ह्याच्यात पण भरपूर व्हरायटी आपल्याकडे.
ओके,
हा पण बघू. एक कसर काय
वाव, कलर तर किती सुंदर आहे त्याचा.
नाही नाही ये नका. हा बात
वाव,
एक सेकंड चलो.
वाव, हे बघा किती सुंदर आहे.
ये जो कुर्ता है आप बेसिकली पूना पैंट, चूड़ीदार, जीन्स के ऊपर भी यूज करोगे तो उसका लुक्स बहुत अच्छा आता है, डिसेंट आता है.
हा हा, यूज करेल.
नाईट पार्टीसाठी तर खूप सुंदर आहे. नाईट फंक्शन काही असेल तर त्याच्यावरती डे नाईट दोन्हीला.
नाईट, डे नाईट. हा ग्लेझी आयटम आहे ना,
हां,
चांगलं दिसतं. आणि मध्ये पण लई व्हरायटी आलेले मोदी जॅकेटमध्ये, पैठणी स्टाईल, जोधपुरी पण भेटेल आणि मोदी जॅकेट पण भेटेल पैठणीमध्ये.
वा वा, पैठणीमध्ये हा खूपच सुंदर आहे बघा. पैठणीमधलं जॅकेट आहे, मोदी जॅकेट. त्याच्यामध्ये पण तुम्हाला पैठणीमधले डिझाईन आणि कलर मिळणार आहेत ते.
वेगवेगळ्या डिझाईन, कलर कॉम्बिनेशन भेटेल पैठणी.
हां हां, बघा त्याच्यामधले सेम तुम्हाला हे डिझाईन बघू शकता इथे. त्याच्यामध्ये रेड, राणी colour,
Rajwadi style, Paithani style, fancy, Jodhpuri सगळं.
okay, जोधपुरी सगळ्यामध्ये. खूपच छान छान कलेक्शन आपण बघितलेलं आहे या व्हिडिओमध्ये. नक्की एकदा व्हिजिट करा या शॉपला. मी संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
आणि हा इंडो वेस्टर्न मध्ये,
हां, ओके, फुल वाव, 4000.
ह्याच्यात पण खूप कलेक्शन आहे. हा स्टार्टिंग रेंज 4000 हा नवरदेवासाठी स्टार्टिंग
बघा व्हाईट मधलं खूप सुंदर आहे कलेक्शन आहे. पूर्ण व्हाईट आणि त्याची डिझाईन बघा दिलेली आहे.
इंडो वेस्टर्न
खूप छान असं हे कलेक्शन.
आपण दाखवू शकतो एक मिनिट, वेगळं करून. होय, हा आपल्याला वेगळं भेटेल.
ओके, हां, आतमध्ये ते आणि वरतून हे असं जॅकेट आहे ना वर.
वरतून हा जॅकेट दिलेला आहे.
हां, हा कोणता पॅटर्न आहे? जोधपुरी का
हा जोधपुरी पण म्हणू शकता, इंडो वेस्टर्न्स मध्ये लॉंग जॅकेट, शेरवानी, शेरवानी पॅटर्न.
इंडो वेस्टर्न पण म्हणू शकतो. ओके, खूपच सुंदर आहे बघा हा शेरवानी. जास्त करून व्हाईटलाच प्रेफरन्स देतात लोक.
हा ह्याच्यावर आपल्याला वेगवेगळ्या आपली चॉईसची म्हणजे पेशवाई पण भेटेल, चुडीदार पाहिजे चुडीदार भेटेल, धोती पाहिजे धोती भेटेल आपल्याला.
त्याच्यामधला हा चुडीदार. ओके, तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला त्याच्यावरती वेअर करता येणार. खूप सुंदर अशी डिझाईन तर बघा किती सुंदर आहे याच्यावर.
Back and front complete work आहे.
हा, ओके, बॅक आणि फ्रंट असे दोन्ही साईडला आहे ते डिझाईन. खूप असा रिच दिसणार आहे घातल्यानंतर. नेकला सुद्धा डिझाईन दिलेली आहे बघा याच्यावरती. नेकला बघू शकता ही डिझाईन, जरदोसी वर्क आहे.
जरदोशी वर्क,
वाव, बघा पूर्ण असे टिकली वर्क केलेला आहे. हे बघा, वाव, थोडासा ऑफ व्हाईट कलर मधलं आहे, थोडासा cream colour.
क्रीम कलर,
Okay, cream colour मधलं आहे, डबल पीस ना आतमध्ये वेगळं.
हा पण डबल पीस आहे ना लॉंग मध्ये, वेगळं आहे.
हा, वाव,
9850 MRP rate आहे फक्त.
ओके. हां, मग MRP वरती आपल्याला डिस्काउंट मिळेल ना?
आणि वर्क बघून घ्या, हेवी वर्क. हा MRP वर डिस्काउंट भेटेल. हा पीस दाखवतो नीट तुम्हाला उघडून.
हो,
हा नेकमध्ये पण वर्क दिलेलं आहे आणि.
हां, वर्क आहे.